आज आलेला आहे मामाचा मुलगा आणि आम्ही बनवलेली बिर्याणी. त्याला बिर्याणी बघायची पण होती कशी बनवली. कसं होतं दाखव सुक. छान झालं. नेहमीप्रमाणेच सुक्क, नेहमीप्रमाणेच बिर्याणी आहे. पुलाव बिर्याणी. आम्ही जेवण करणार आहे. विराचं झालं आत्ताच, मी विराला खाऊ घातलं थोडंसं.
बस तू इथं इथं बस, खाऊन घे, घे खाऊन.
सगळे खरं आहे.
भारी झालं मस्त पुलाव.
ते तुझ्या मामा मारीन.
विरूला पण आवडलं. विरू आहे ना, कसं झालंय विरू?
टिल्लू विरू कसं झालं सांग.
विरू, विरू चिकन कसं आहे?
ए, कसं झालं सांग, सांग कसं.
चिकन कसं झालंय? तू तिथे मामासोबत बोलती काय?
ते मामासोबत बोलत तू. बोल त्याच्यासोबत, बोल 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 बोल.
विरू, चिकन कसं झालं सांग ना.
सांग ना ते तुला बोलू सांग. त्याला म्हणा कसे तुला जेवण करायचं का म्हणा, त्याला म्हणा जेवण करायचं.
वीरा, चिकन कसं झालं सांग ना. वीरा कशी बोलू राहिली?
काय खायचं म्हणा त्याला, विचार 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 काय खायचं. ते खाल्ले टाका तसं. काय खायचं विचार ना.
चिल्लू मामाशी कशी बोलते का?
अगं तू मारीन, तू मागे ये, मारीन.
कांद्याच्या इकडे गेले.
तू मागे ये, मारीन तो. दादाला मला एकत्रितच दे. त्याला विचार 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 त्याला, विचार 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 ना त्याला.
चिंचवडचं दाखवू राहिले, एवढे घर पाडले.
हा हा.
दादा लोटर ते माग इकडे कांदा.
आणि पप्पांचं दुकान अतिक्रमण मध्ये जाणार, त्याला पण बरेच जण म्हणत्या पैसे भेटणार आहे, पण आमच्या इकडे काही कोणाला दिलेलं नाही.
त्यांना भेटणार.
त्यांना घालत त्यांचं यायचं नाही अतिक्रमण, त्यांचं काहीतरी नदीच्या यायचंय,
मी 2 मिनिटं हात धुवून येते हा. हात धुवून येते.
फॉरेस्टचं वाटतं. आणि अतिक्रमणचे कोणालाच पैसे नाही भेटत, म्हणजे आमच्या गावात तरी नाही दिलेले कोणाला. आणि इकडं पण येणार आहे आता ह्या रस्त्याला सगळ्या, म्हणजे पूर्ण याच्यात जाऊ होतंय ते, सगळ्या रस्त्याच्या ठिकाणी होते.
धरणे
बंगला पाहा ना काय भारी आहे, आपल्या बंगला आणि बंगला आहे.
पाडले ना.
मीराने आज पण दोन दोन गंडे घातले. काय पाहिजे तुला? मीरा हाताने सायकल खेळते है ना, है ना मीरा?
काय?
तुला कोणीच काही नाही म्हणलं.
तुला कोणीच नाही बोलवलं.
तुझं मनेच काय, तुला कोणीच काही नाही म्हणलं मीरा.
काय?
कोणीच काही नाही म्हणलं तुला.
काय?
अगं तुला कोणीच काही नाही म्हणलं. दिला पाहिजे फेकून.
पाणी तेलाची बाटली कुठं?
तिला वाटलं मला कोणतरी आवाज.
चाल इकडे.
बुबू आलं, बुबू, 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 बुबू.
इकडे बघ.
ए मम्मा काय म्हणते पाय रे, मम्मा काय म्हणते मम्मा?
आता उद्या ती बाटली सापडा का तेलाची, आजच काढून ठेवला. वीरा, ए वीरू, ए पोरी.
ए कोण आलंय आपल्या घरी?
ही घ्या, ही घ्या.
ते कोण आहे? ते चिव दीदी बाई, चिव दीदी कोण?
आम्हाला अजून एवढंच बोलता येतं काय, हाय ना वीरा?
ए दरवाजा बघा आली. लावून गेले.
Bye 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 bye. तसं डोकं आपटशील तू. आज मस्त बाहेर जेवण चाललंय दुपारचं.
दुपारचं जेवण.
चटणी आणि चपात्या.
माशा भरपूर आहे. हा ना.
माशा तिथं किती होत्या ग पुऱ्यांवर?
आई तिथे लय जवळ माश्या होत्या.
पुऱ्यांवर.
शेतामध्ये अशी चटणी खायला लय भारी लागते.
मस्त चटणी चपाती.
चटणी चपाती भेळ.
माशा.
माशा आता राहत्या शेतीमध्ये.
ये इथं पोल्ट्री फार्म, त्याच्यामुळे माशा आहेत.
हा, इथं काहीच नाही माई, तू डायरेक्ट बुचकेचे बुचके होते.
त्या पुऱ्या होत्या तिथं ना.
हा.
मम्मीने ते आता लग्नाच्या घरी गेल्या त्या पुऱ्या लाटायला, वहिनी मम्मी ते आल्या मग असेच.
हा.
कांदे पण भरायचं चालू होतं आज.
मिरची घ्यायची का कोणाला?
बघा कशी क्रिकेट खेळती.
ए अंपायर हा?
टेम्पो उभं करा.
नाही नाही, तेच पडून अंपायर. अंपायर बरं तिकडे तिकडे बॉल टाक मग.
वीराच्या रिॲक्शन.
बरं नाही हो, मला माहिती, मला दुसऱ्या बॉल आउट केलं होतं. बरं जा खेळ एखादा बॉल.
वीरा,
नाही नाही नाही, आउट काय मा नंबर आहे.
वीरा कशी बघते ना सगळ्यांना.
हा, तोय, सागर तोय. 4 नंबर नाही का?
6 नंबर आहे तो, चालेल, 5 नंबर आहे.
ए, एक नंबर कोण खेळलं?
आली आली, चल चल इकडे.
2 नंबर, 3 नंबर, 4 नंबर. ओके. इथं उभे रे बाबू. या असं कॅच घ्यायला
यश 5 नंबर आहे. माझा नवरा बापा लयच लांब गेला, 5 नंबर जाऊन टाकला नाही.
गेला विहिरीत.
नाही वाचला.
पळ लवकर, इकडून इकडून जा, इकडून जा, इकडून.
वाचला.
अजून दोरी काय सोडलं नाही, बादली काढताय.
वीरा.
अय वीरा, तू बॉल पण खेळते, तुझा बॉल कुठे आहे?
चल चल चल, पळ पळ पळ.
नाही, आपल्याला नाही घेणार. पोरांचं ते विराट करते.
हा तिकडे
चल ये.
सारख्या कांद्यात नका घेऊ.
तिकडं काठी घ्या हातामध्ये.
चल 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 चल. अगं म्हणजे शनूला आलं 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 आलं, पिल्लू आलं माझं. वीरा आली माझी, वीरू आली माझी.
वीरा चल, बोला.
बॉल आण. बॉल. अरे इकडे पाय. काय तो?
वीरू इकडे बघ ना एकदा.
फेका.
वीरा इकडे बघ ना.
फेका फेका वेळ बॉल फेका इकडं.
तरी ना घरच्या झाडाचे आंबे तिकडं पण पहा किती छान आहे, म्हणजे मस्त आहे, विकतच्या आंब्यांसारखंच आहे एकदम. टाकायचं
कशात टाकायचं?
आणि इकडे असंच चालू आहे, पीठ मळायचं काम चालू आहे असंच.
ए याच्यात याच्यात. तर आज पण मी काहीतरी जास्त रेसिपी शेअर करणार होते, पण मग आज टाइम नाही भेटला, कारण मीरा पण होती माझ्याकडं. आणि आज पण आम्ही ना 10 जण आहे आणि जास्त स्वयंपाक असला का लोक म्हणतात तुम्ही तर एवढे जण नाही, एवढा स्वयंपाक काय करतात. आमच्या इथं असते फॅमिली कधी कधी मोठी.
इकडे बाहेर फॅमिली कांदा भर राहील, येऊन दिसणार नाही आता.
हा हा.
इकडून दिसत ना, इकडून काचे काचेच काच नाही.
तेव्हा आम्ही अशा मोठ्या रेसिपी करतो. आज वाटलं तर मसाले भातची दाखव जास्त, पण मागून नाहीच मला जमलं भेटायला. आता विरा झोपली, मग आहे ना आमरस आणि चपात्या आणि काहीतरी चटणी आणि बटाट्याची चटणी बनवलेली दाखवली नाही व्हिडिओत. जी चटणी नाही आहे पावड्यासाठी किंवा समोशासाठी, तर त्याला पण कमेंट आली की तुम्ही ना बटाट्याच्या भाजीला चटणी म्हणतात, मग चटणीला काय म्हणतात? आम्ही तर त्याला चटणीच म्हणतो कोरडीला. मला खरंच म्हणजे तिकडे तुमच्या तिकडे म्हणत असेल बटाट्याच्या चटणीला भाजी, पण आम्ही बटाट्याची पातळ भाजी असेल तरच म्हणतो भाजी, रस्सा भाजीला भाजी म्हणतो. आणि बटाट्याची कोरडी असली ना तर सुकी चटणीच म्हणतो आम्ही.
असं
तर आता इकडे आहे ना मस्त मी पीठ मळून झालेलं आहे आणि मिस्टरांचं चाललेलं आहे आमरस.
आज कापून कापून केलं
कापून कापून
नाही. चेहरा दाखवू राहील माझा फार सुकलेला असा, दिवसभर काम आणि जाम झाले.
कांदे उचलले, गोण्या म्हणजे भरले गाड्या, आणि आता पण चालू आहे. आता पप्पा येणार जेवायला ना, मग त्याच्यामुळे म्हटलं करून घ्यावा. नाही तर चालू आहे बाहेर गाडी भरायची, खूप थकलोय आम्ही आज कांदे भरू भरून. तरी आम्ही त्याचा शूट वगैरे काही नाही घेतला, एवढी मेहनत घेतली.
टाइमच नाही, मोबाईल हाताला.
काही नाही वाटतं हे शेतीतले काम करू नाही शकत. म्हणजे मी पण काल किती भरले का हो कांदे उन्हामध्ये.
2 ट्रिप भरल्या असून.
तर आम्ही मी शूट बीट करून नाही दाखवला, म्हणजे असं वाटतं लोकांना की हे काम नाही करू शकत, पण आम्ही करतो.
देखो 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 नाही दाखवा असंच ना अशी.
नंतर विरा काय करू द्याय ना, मग नंतर घेत झोपी लावलं विराला. आता आहे ना इथं थोडंसं आमरस, थोडंसं हे, थोडीशी गवार बनवतो आम्ही.
झालेला आहे मस्त आमरस रेडी.
कसं असं घट्ट घट्ट.
बरंचसं घट्ट आहे.
ते देठाच आहे बरं का, थोडासा दिसतंय ना तुला?
देठच आहे ना.
नाही तू म्हणशील काय पडलं.
कळतं ना लगेच काय असं.
गोड झाला, गोड झाला बघायचं. ओके.
लय भारी आंबे, खरंच मस्त आहे.
झाकण ठेवायला लागेल. आता घरच्या आंब्याचा बघ रे कसा आहे आमरस. दे दिदीला तिकडं. पूर्ण सांगा बरं कसं आहे. हिला जरा बरं, हिला पहिलवानला जरा बरं का, आमच्या पहिलवान पहा आमचा.
पोरींना नक्कीच सांगतो असं.
वीरा, अरे अरे, आई बघ ते हात घालीन. अशी घे ग तिला, जेवू दे त्या दिदीला. काय राहिलं रे?
हे दुसरं गाणं लावायला लावू का पप्पाला? पप्पाला दुसरं गाणं लावायला.
ए बघा ना टेस्ट करून कसं आहे.
पाणी आलं सगळं. हा, तू आणलंय ना काही ताटं?
बस झालं पाणी भरपूर झालं.
भारी हो.
घ्या आणते का?
हा आमरस कसा आहे?
आपण एवढंच राहिलो जेवायचं ना.
हा, आपण एवढंच आहे.
जेवले ती ग, बाकी सगळे राहिले.
मस्त आहे.
भारी आहे. आज तू जेवली का रे?
नाही.
तुला मस्तच म्हणलो, त्यासाठी लवकर जेव म्हणलो.
गोड झालाय
आता तुला विरा जेवून दिलं तर बरं होईल.
जेवण बघ.
गोड झाला जास्त?
दे नंतर करू ना.
नाही, चांगला झाला.
हा.
कस झाला? एकच नंबर.
आ, जास्त पातळ बितळ नाही ना झालं
नाही नाही.
बिगर पाण्याचं?
लोटले असते ना पुढं.
हा, खरंच आहे.
विरा कशी गप्पा आणते आहे ना?
ही अशी का?
काय म्हणते रे दादा ती?
चपातीवर तो थाळ ठेवते का?
तर आता सगळेच बसले जेवायला. निम्मे जेवले अगोदर, आता आम्ही एवढेच राहिलो जेवायचे. 3 आणि 3 6 आणि मी 1 7, 4 जण जेवले विरा धरून.
हे कसले आले आज बारीक बारीक.
विरानी ना दादूला बॉल आणलाय, दादू रडायला लागलाय ना. विरा कशी पाहते त्याच्याकडे.
She's crying. She's नहीं, he's बोलो, he's बोलो.
मी शीज ऐकलं होतं.
हा, मी पण शीज ऐकलं. कॅमेरात ऐका तुम्ही नीट. आवाज.
शीजच म्हणला.
हा हा, हे क्या हीच बोललो. बर बाबा.
ए अरे वीरा, रे वीरा, वीरा बघ दादाला दादाला हे कर.
नाही नाही, मला दे ना.
दादा
रडायला आली.
म्हणजे खेळता खेळता लागला का रे? खेळता खेळता लागला. तिला तसं नाही जाणून बुजून नाही ना आणला.
जाणून बुजून नाही, ते खेळत होते ते.
जाणून बुजून कसं काय हाणे नाही, मला खायला लागते, थांबा ना.
दे ना.
पण तिने किती तोंड सोडलं.
हा ना, ती ती इमोशनल झाली, तिला वाटलं काय झालं.
मातेर.
तिथंच थांबून राहिलं.
हा ना, ती त्याच्याकडेच पाहू राहील का खूप रडतोय.
मीरा, काय झालं?
काय झालं दादाला?
काय केलं रे?
दादा आता बोला ना कशी. दादा आता बोलूच.
दादा आता मोबाईल मध्ये एक डोळा असा झाला.
आणि एक जवळ असं
<laughs>
मला काही समजलंच नाही हा काय
मग तू एवढ्या जवळ बसून तो काय पाहिला नाही.
तुला देते बाय.
घे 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 आता घे.
काय झालं दादा?
काय म्हणते रे?
लाडी गोडी लावला असं बॉल दिला, तिला वाटलं बॉल मुळेच रडतोय.
बाई पाणी.
हा ना.
लयच कलाकार राहते हो पोरं.
मग.
आधी लाडी गोडी लावला तर बॉल म्हणतो, तिला वाटलं बॉल.
एवढी एवढीची.